उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या भाषणादरम्यान लाडक्या बहिणी खुर्च्या सोडून निघून गेल्या. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची आज परभणी शहरातील महात्मा फुले शाळेच्या मैदानामध्ये सभा आयोजित करण्यात आली होती. माजी नगरसेवक अक्षय देशमुख यांनी ही सभा आयोजित केली होती. आज झालेल्या सभेत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत विविध पक्षांचे पंधरा माजी नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पक्षात दाखल झाले. या मेळाव्यास संबोधित करण्यासाठी अजितदादांनी भाषण सुरू केले. या दरम्यान त्यांनी लाडकी बहीण योजनेबद्दल देखील बोलले, परंतु त्यांनी भाषण सुरू करताच कार्यक्रमस्थळी उपस्थित असलेल्या बऱ्याच लाडक्या बहिणी तिथून निघू लागल्या आणि बऱ्याच खुर्च्या रिकाम्या झाल्या. दरम्यान परभणीमध्ये एका अल्पवयीन मुलीशी झालेल्या अत्याचाराची घटना काही दिवसांपूर्वी शहरातील लहुजी नगर भागात घडली होती. ही बाब उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या लक्षात आणून देण्यासाठी काही तरुणी आपल्या हातात पोस्टर घेऊन सभेमध्ये उभ्या होत्या. उपमुख्यमंत्री अजितदादा यांचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करण्यासाठी पोस्टर घेऊन काही तरुणी उभ्या होत्या, मात्र या तरुणींकडे मात्र कोणीही लक्ष दिले नाही. याचा आढावा घेतलाय गणेश सातपुते यांनी.